नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DARSHANIK एमपीएससीच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. मी अक्षय कदम. सो गाईज, आज या DARSHANIK एमपीएससीच्या प्लॅटफॉर्मवर आपण नीतिशास्त्राच्या पेपरचं डिस्कशन कंटिन्यू करूयात. सो गाईज, मागच्या काही पार्टमध्ये आपण हा जो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इथिक्स पार्ट चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण कॉर्पोरेट गव्हर्नन्स तो टॉपिक डिटेलमध्ये बघितला आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इथिक्सवरचे काही महत्वा महत्त्वपूर्ण कन्सेप्ट जसे की संविधानिक नैतिकता वगैरे ते बघितले आपण. मूल्य, विवेकाचे संकट म्हणजे काय, नैतिक क्षमता म्हणजे काय, नैतिक पायाभूत सुविधा, इथिकल कॉम्पिटन्स, इथिकल इन्फ्रास्ट्रक्चर हा सर्व पार्ट बघितला. सो आता या लेक्चरमध्ये ओके आपण एक खूप महत्त्वाचा पार्ट सिलेबसचा बघणार आहे. सो ॲक्च्युली खूप मोठा गाभा सिलेबसचा हा आपल्या या डिस्कशनमध्ये कव्हर होणार आहे. सो या डिस्कशनमध्ये गाईज की खूप सारे सब टॉपिक्स आहेत जे सिलेबसमधले एकत्र मी कव्हर करणार आहे. सो सिलेबसमध्ये काही वेगवेगळ्या वेगवेगळी नावं दिली आहेत त्यांनी किंवा काही वेगळ्या प्रकारे पण नावं देऊन एखादा प्रश्न आला ओके तर काय उत्तर लिहायचं आहे तो सर्व पार्ट इथे कव्हर होणार आहे. सो इथून पुढं बरेच सारे लेक्चर, कमी किमान पंचवीस तीस लेक्चर ओके पंचवीस तीस तास पुढचे आपण काही डिफरंट ही जी प्रशासनातील मूल्य आहेत, तत्वे आहेत त्यांचा आपण विचार करणार आहोत. मग ती कुठकुठली मूल्य आणि तत्वे आहेत सिलेबसमध्ये आपण काय बघणार आहे नेक्स्ट पंचवीस तीस लेक्चरमध्ये. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इथिक्सचा सगळा गाभा या लेक्चरमध्ये होणार आहे. ओके त्यातले काही पार्ट सिलेबसमध्ये डायरेक्ट मेन्शन आहे, काही मूल्य जी मला वाटतं महत्त्वाची आहेत ती पण मी शिकवणार आहे आणि काही मूल्य जी सिलेबसमध्ये नाही आहेत ओके पण तरी पण त्याच्यावर प्रश्न आलेले आहेत, जसे की संविधानिक नैतिकता मी सांगितलं. सो तो पार्टही मी तुम्हाला डिटेलमध्ये ऑलरेडी शिकवलेला आहे. सो तसे अजून काही प्रशासनात महत्त्वाचे मुद्दे जे केस स्टडी वगैरेला आन्सर करायला लागू शकतात किंवा युपीएससीने त्या रिलेटेड प्रश्न विचारले आहेत. सो फॉर एक्झाम्पल प्रशासनातील व्यावसायिकता याच्यावर आजपर्यंत युपीएससीने कधी सिलेबसमध्ये कुठे काही वर्ड मेन्शन नाहीये, पण एक युपीएससीत प्रश्न आलेला की प्रशासकीय अधिकारी नैतिक असण्याबरोबर त्यांनी व्यावसायिकतेचा पण त्यांच्यामध्ये व्यावसायिकता असली पाहिजे, ओके स्पष्ट करा. सो असा एक प्रश्न. सो व्यावसायिकता सिलेबसमध्ये कुठंच नाही. सो असे काही तत्व जे आहेत ती मी शिकवणार आहे. सो हा जो कोर पार्ट आहे सिलेबसचा ओके तो पुढे पुढचे पंचवीस तीस लेक्चर आपला होणार आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इथिक्सचा. सो कुठले पार्ट आहेत सिलेबसचा आपण कव्हर करणार आहोत, मी वेगवेगळे सब हेडिंग दिलेले आहेत, हे सर्व सब हेडिंग पुढे जाऊन आपण कव्हर करणार आहोत. सो मग ते कुठले कुठले सब हेडिंग्स आहेत. सो एक सार्वजनिक प्रशासनातील नैतिकता आणि मूल्य, ethics and values in public ethics and values in public administration. आता हे हा जो पार्ट आहे तो सिलेबसमध्ये वर्ड मेन्शन आहे ओके पण आणि काही स्टेट सिव्हिल सर्व्हिसमध्ये थोडे वेगळे सिलेबस पण आहेत ना, तिथे असे काही त्यांनी वेगळे शब्द वापरलेत. सो एखाद्या क्वेश्चनमध्ये असा काही प्रश्न आला, तुम्हाला प्रश्न पडू नये की बाबा हा पार्ट म्हणजे नक्की काय. सो हे सगळे सब हेडिंग लक्षात ठेवा. Then शासनातील नैतिक घटक, so ethical elements in governance, की एक चांगलं शासन चालवायचं असेल प्रशासन, कुठले नैतिक घटक जे तुम ज्यांचं पालन करणं आवश्यक आहे.
Then नागरी सेवेतील अभियोग्यता किंवा नागरी सेवेतील पायाभूत मूल्ये, हा पण सिलेबसमध्ये वर्ड मेन्शन आहे, Civil Service Aptitude or Foundational Values for Civil Service. याच्यामध्ये त्यांनी पाच सहा फाउंडेशनल व्हॅल्यूज सिलेबसमध्ये दिलेले आहेत की करुणाभाव, सहान सहवेदना, करुणाभाव, दुर्बल घटकांबद्दल करुणाभाव वगैरे, then प्रतिसाद देणारे प्रशासन वगैरे, आणि त्याच्यामध्ये परत हे जे आहे इंटिग्रिटी वगैरे, ती पण मूल्य त्यांनी मेन्शन केली आहेत, कारभारातील सचोटी वगैरे, आणि त्याचबरोबर निष्पक्षता प्रशासनातील, ओके, आणि तटस्थता. सो हे पाच सहा मूल्य त्यांनी दिलेत, पण आपण ॲडिशनल बरीच मूल्य अजून बघणार आहोत. त्यानंतर शासनात उच्च मूल्यांची अंमलबजावणी, Implementation of higher values in governance. Higher व्हॅल्यूजमध्ये की डिस्क्रिशनरी पॉवर, विवेकाधिकार कसे सांभाळावेत, हितसंबंधाचा संघर्ष तो कसा मॅनेज करावा, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट वगैरे, आणि हे इम्पार्शालिटी, न्यूट्रॅलिटी ही काही हायर लेवल मूल्य ती आपल्याला बघायची. Then सार्वजनिक जीवनातील महत्वाची तत्वे, Important principles of public life, की सार्वजनिक जीवनात काय महत्वाचे तत्व आहेत, नियम आहेत, सो इम्पॉर्टंट प्रिन्सिपल्स. आणि शासन आणि प्रशासनातील मूल्य, Public and Civil Service Values, तसेच नागरी सेवेतील अभियोग्यता, सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड, की एक चांगला प्रशासकीय अधिकारी होण्यासाठी कुठली मूल्य, ॲप्टिट्यूड तुमच्यात पाहिजेत किंवा कुठले हे जे फाउंडेशनल व्हॅल्यूज, नागरी सेवेतील कुठली पायाभूत मूल्य तुमच्यामध्ये पाहिजेत वगैरे, किंवा एक प्रशासन चांगलं चालवायचं असेल तर कुठले इम्पॉर्टंट प्रिन्सिपल्स आहेत. सो बेसिकली ह्याच सिलेबसमध्ये आपण अशी काही मूल्यतत्व बघणार आहे जी मगाशी जो मागचा जो टॉपिक आपल्याला झालेला आहे, काही इथिकल कॉम्पिटन्स, काही मूल्य तुमच्या आत आहेत, तुमच्या क्षमतेचा भाग असतात, सिव्हिल सर्व्हिस ॲप्टिट्यूड, नागरी सेवा अभियोग्यता, तुमच्या योग्यतेचा, अभियोग्यतेचा, तुमच्या पर्सनॅलिटीचा पार्ट असतात, काही प्रशासनात असतात. ओके, सो फाउंडेशनल व्हॅल्यूज म्हणजे जी तुमच्या आत आहेत, एक ॲप्टिट्यूड म्हणजे जी तुमच्या आत आहेत, एक प्रशासकीय अधिकारी म्हणून गरजेची आहेत, काही जी प्रशासनात असतात. Okay, so ethical elements in governance, शासनातील नैतिक घटक किंवा सार्वजनिक जीवनातील महत्वाची तत्वे, Important principles of public life, जी प्रशासनात सिस्टीममध्ये असतात. ओके, दोन्ही आपल्याला बघायची. ओके, सो इंटिग्रिटी, ऑब्जेक्टिव्हिटी आणि तुमचं हे जे एम्पॅथी, कम्पॅशन वगैरे जी सगळी तुमच्या आत असतात. ओके, तटस्थता, निष्पक्षता वगैरे काही प्रशासनात असतात, इकॉनॉमी, इफिशियन्सी, इफेक्टिव्हनेस वगैरे की प्रशासन एक सिस्टीमचा पार्ट असतात. प्रोबिटी जे सिस्टीम आणि तुमच्या आत पण असते, पण प्रोबिटी ज्यादा सिस्टीमचा पार्ट आहे. सो ह्या दोन्ही अँगलनी आपल्याला पुढे जी मूल्य बघायची. सो मग ही कुठली मूल्य आपण बघणार आहोत? ओके, सिलेबसमध्ये जे अर्धा मेन्शन आहेत, मी जी ॲडिशनल सांगणार आहे. सो निस्वार्थ सेवाभाव, सेल्फलेस सर्व्हिस, then विश्वासार्हता, इंटिग्रिटी, वस्तुनिष्ठता, ऑब्जेक्टिव्हिटी, कारभारातील सचोटी, प्रोबिटी इन गव्हर्नन्स, then उत्तरदायित्व, अकाउंटेबिलिटी आणि जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी, then कारभारातील पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी, Then हे इथपर्यंत मेन्शन आहेत ही सर्व सेल्फलेसनेस नाही आहे, इंटिग्रिटी, ऑब्जेक्टिव्हिटी, प्रोबिटी, अकाउंटेबिलिटी आणि कारभारातील पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी तुमच्या सिलेबसमध्ये दिलेली आहेत. त्याच्याबरोबर काही ॲडिशनल खूप महत्त्वाचे आहेत. ओके, तर त्याच्यातली नागरी सेवा अभिमुखता, civil service orientation or humility, की सामंतशाही मेंटॅलिटी तुमच्यात नाही पाहिजे, नोकरशाही मेंटॅलिटी, ओके, की ruling class orientation, so civil service orientation जे तुमच्यात पाहिजे. Then निष्पक्षता आणि न्याय, फेअरनेस अँड जस्टिस खूप मोठा वाईड कन्सेप्ट आहे. Then प्रभावी प्रशासन, इफेक्टिव्हनेस इन गव्हर्नन्स. सो तीन ईज आहेत, economy, efficiency and effectiveness. So good governance, सुशासन हा एक कन्सेप्ट पुढे मी शिकवेन. आणि तुम्हाला जर गुड गव्हर्नन्स पाहिजे असेल तर गुड गव्हर्नन्सचे आठ ईज असतात, जे मी आधी पण मागच्या लेक्चर्समध्ये काही मेन्शन केलेले. एक आहे इकॉनॉमी, इफिशियन्सी, इफेक्टिव्हनेस, इक्वॅलिटी आणि इक्विटी. ओके, त्यातले बरेच आपल्याला इथं बघायचे आहेत, equality and equity, economy, efficiency, effectiveness. Okay, त्याच्यानंतर येतं तुमचं इथिकल कम्पिटन्स आणि इथिकल इन्फ्रास्ट्रक्चर, आणि मग लास्ट जे आहे citizens engagement, engagement in governance, नागरिकांचा सहभाग. सो हे आठ गुड गव्हर्नन्स पुढे सेपरेटली आपल्याला टॉपिक बघायचा आहे, त्याच्यामध्ये सर्व मूल्यांवर मी चर्चा करेन. आणि आठ इजमुळेच गुड गव्हर्नन्स नसतो, गुड गव्हर्नन्सचे अजून पण बरेच गोष्टी गुड गव्हर्नन्समध्ये लागतात, जसं की नागरिक केंद्रित प्रशासन, सिटीजन सेंट्रिक ॲडमिनिस्ट्रेशन, तसं तुमचं ई गव्हर्नन्स, ओके, तो पण खूप गरजेचा आहे. त्यानंतर तुमचे ई गव्हर्नन्स बरोबर तुम्ही किती डिसेंट्रलायझेशन करता, डायरेक्ट डेमोक्रेसी प्रस्थापित करता, ते पण गुड गव्हर्नन्ससाठी खूप महत्त्वाचं आहे. सामाजिक लेखापरीक्षण, सोशल ऑडिट, ते पण गुड गव्हर्नन्सचा एक अविभाज्य भाग आहे. त्याचबरोबर नागरिकांची सनद, सिटीजन चार्टर, हे पण गुड गव्हर्नन्सचा खूप महत्त्वाचा भाग आहे. So good governance topic separately, सर्व मूल्य झाल्यावर तो आपल्याला नंतर सेपरेटली तो टॉपिक बघायचा आहे, पण त्याच्यामध्ये हीच मूल्य परत परत येणार आहेत. ओके, त्याच्यानंतर मग एक भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स, ओके, हा टॉपिक आपण ऑलरेडी बघितलेला आहे. एक प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही भावनिक बुद्धिमत्ता असणं गरजेचं आहे आणि सेपरेट सिलेबसमध्ये मानसशास्त्र भागात तो टॉपिक मेन्शन आहे. सेपरेटली मी डिटेलमध्ये तो भाग तुम्हाला शिकवलेला आहे. ओके, सो हे जी दहा बारा मूल्य आहेत, काही सिलेबसमध्ये मेन्शन आहेत, काही नाहीत, ही सोडून अजून खूप मूल्य आहेत जे आपल्याला बघायची. Then empathy, सहवेदना, सिंपती सहानुभूती, एम्पॅथी सहवेदना, आणि त्याच्या पुढे करुणाभाव, कम्पॅशन. सो सहवेदना, then दुर्बल घटकांबद्दल करुणाभाव, compassion towards weaker section सिलेबसमध्ये मेन्शन आहे. त्याच्यानंतर प्रतिसाद देणारे प्रशासन, रिस्पॉन्सिव्ह गव्हर्नन्स काय असतं. Then निष्पक्षता, प्रशासनातील इम्पार्शियलिटी सिलेबसमध्ये मेन्शन आहे. राजकीय तटस्थता, पॉलिटिकल न्यूट्रॅलिटी, ते पण सिलेबसमध्ये मेन्शन आहे. Then सकारात्मक सकारात्मक दृष्टिकोन आणि गतिमान कारभार, dynamism in civil service. Okay, त्याचबरोबर नेतृत्वशैली, लिडरशिप स्टाईल, की एक धोरणात्मक स्ट्रॅटेजिक नेतृत्वशैली, नाविन्यपूर्ण नेतृत्वशैली आणि परिवर्तनकारक नेतृत्वशैली. कारण प्रत्येक प्रशासकीय जॉब जो तुम्ही करताय, ओके, त्या जॉबमध्ये तुम्हाला ऑटोमॅटिकली एक सगळ्या लिडरशिप पोझिशन आहे. तल तला तहसीलदार किंवा डेप्युटी कलेक्टर बनणार आहात तुम्ही, सीओ बनणार आहात तुम्ही, एक पूर्ण तालुका, ब्लॉक किंवा तुमची ती म्युनिसिपालिटीतले सगळे लोक हँडल करता. सो तुम्हाला लिडरशिप स्टाईल खूप महत्वाचे आहेत. आणि प्रशासनात कुठल्या तीन महत्वाच्या लिडरशिप स्टाईल्स आहेत, धोरणात्मक नेतृत्व शैली, नाविन्यपूर्ण आणि परिवर्तनकारक सही नेतृत्व शैली काय आहे तो डिटेलमध्ये आपण बघूयात. त्याचबरोबर व्यावसायिकता, प्रशासनामध्ये प्रोफेशनलिझम हे पण खूप महत्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर लोकसेवेला समर्पण, वचनबद्धता, डेडिकेशन अँड कमिटमेंट आणि चिकाटी, परसिव्हरन्स. ओके, तुम्ही एक डेडिकेटेड सिव्हिल सर्वंट पाहिजे, ही मूल्य मेन्शन आहे सिलेबसमध्ये. Then उद्योजकता, आंतरप्रिन्युअरशिप, ओके, ते मूल्य मेन्शन आहे पण खूप गरजेचं आहे. प्रशासनात तुमच्याकडे उद्योजकतेची मेंटॅलिटी पाहिजे. का ही मूल्य महत्वाचे आहेत ते मी थोड्या वेळात सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सांगेनच. ओके, ओव्हरव्ह्यू देईन आता ह्या सगळ्या डिटेलमध्ये ह्या, ह्या सगळ्या मूल्यांचा, आणि पुढे मग आपण सिलेबसमध्ये ती मूल्य डिटेलमध्ये बघणारच आहोत. आणि त्यानंतर विवेकाधिकार, डिस्क्रिशनरी पॉवर्स प्रशासनात खूप गरजेचे आहेत. त्याच्यावर एखादा प्रश्न पण येतो की विवेकाधिकार म्हणजे discretionary power is a necessary evil, की विवेकाधिकार म्हणजे प्रशासनातील गरजेचा एक धोका जो पत्करावा लागतो, द्यावी लागते, द्यावे लागतात विवेकाधिकार. सो अशा प्रकारे घुमून फिरवून पण प्रश्न येतील, ते आपण मी ते ते व्हॅल्यू डिस्कस करताना असे प्रश्न पण डिस्कस करणार. सो मग उत्तरदायित्व, त्याच्यावर की accountability is a glue that that connects commitment to the result. So उत्तरदायित्व म्हणजे एक दुवा आहे जो प्रशासनातील वचनं, धोरणं आणि ग्राउंडवर त्याचे परिणाम यांना जोडणारा, स्पष्ट करा असा एखादा प्रश्न येईल. किंवा उत्तरदायित्व आणि पारदर्शकता हे सुशासनाचे खूप महत्त्वपूर्ण आधारस्तंभ आहेत, दोन मुख्य आधारस्तंभ आहेत, स्पष्ट करा. असे घुमून फिरून प्रश्न येतील. सो ते पण कसे डील करायचे ते मी सिलेबसमध्ये पुढे तुम्हाला सांगेन. ओके, सो हे असे जे प्रश्न सो सिलेबसमध्ये पुढे पुढे जाताना आपण ह्या व्हॅल्यूबरोबर ते बघत जाऊ. Then हितसंबंधाचा संघर्ष, प्रशासनात खूप हितसंबंधाचा संघर्ष होतो. बऱ्याच वेळा पहिल्या बाकीच्या लेक्चर्समध्ये मी आपल्या ॲप लेक्चर्समध्ये सांगितलंच आहे. सो मग हितसंबंधाचा संघर्ष म्हणजे काय की तुम्ही एखादं काम करताना तुम्ही पोलीस अधिकारी आहात आणि एखादी मुलगी केस फाईल करायला आली तुमच्याच मुलाबद्दल, भावाबद्दल, घरच्या कोणाबद्दल, हितसंबंधाचा संघर्ष. सो मग कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कसा मॅनेज करायचा त्याची एक पॉलिसी आहे पूर्ण प्रशासनामध्ये मेन्शन आहे civil service code of conduct रूलमध्ये, डायव्हेस्टिच्युअर, रिक्युजल, रिक्र्यूट वगैरे. सो हे डिस्क्लोजर वगैरे. सो हे काय मेथड्स आहेत, कसा तो हँडल केला जातो ते मी पुढे हितसंबंधाच्या संघर्षामध्ये डिटेलमध्ये शिकवेन. ओके, सो प्रशासनातील हितसंबंधाचा संघर्ष. आता ही जी सर्व मूल्य मी तुम्हाला सांगितली, ओके, प्रत्येकाचा मी थोड्या वेळात ओव्हरव्ह्यू पण देईन की या मूल्य असतं काय, ते मूल्य म्हणतं काय, आणि त्याचा आत्ता फक्त बेसिक डेफिनेशन पार्ट सांगेन आणि पुढे जाऊन आपण मग अजून डिटेलमध्ये त्याच्यावर चर्चा करणारच आहोत. पण जेव्हा आपण आता ही चर्चा करणार आहे तर मग आपल्याला काय स्टडी करायचंय, काय डिस्कस करायचंय. सो बेसिकली ही मूल्य म्हणजे काय ह्याचा क्लिअर कट अर्थ, सगळे मूल्य दुसऱ्यापासून प्रॉपरली वेगळे आहेत. ओके, मग इम्पार्शालिटी आणि तटस्थता त्यांच्यात काय रिलेशन आहे, ऑब्जेक्टिव्हिटी काय वेगळं आहे, अकाउंटेबिलिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये काय फरक आहे वगैरे, हे क्लिअर कट त्या शब्दाचा मिनिंग काय. सो तुम्हाला टू the point understanding पाहिजे त्या सगळ्या संकल्पनांचं. ओके, इंटिग्रिटी पूर्ण वेगळं आहे, सचोटी पूर्ण वेगळं आहे. ओके, सो प्रामाणिकता पूर्ण वेगळी टर्म आहे. सो इंटिग्रिटीचा एक पार्ट असतो प्रामाणिकता, आणि इंटिग्रिटी म्हणजे सचोटी नव्हे.
ओके, सो हे क्लिअर कट सर टर्मचा मिनिंग आपण समजून घेणार. त्यानंतर ही गोष्ट प्रशासनात असेल तर फायदे काय, नसेल तर तोटे काय. सो पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही अँगल बघायचे आणि फायदे तोटे झाल्यावर प्रशासनामध्ये ही गोष्ट आपल्याला त्याची वृद्धी करायची असेल तर आपल्याला कुठली पावलं उचलावी लागतील किंवा सरकारने ऑलरेडी कुठली पा-, पावलं उचलली आहेत. सो सचोटी म्हणजे काय, प्रशासन सचोटी असेल तर फायदा काय, नसेल तर तोटा काय, आणि सचोटी वाढवायची असेल प्रशासनात तर काय करावं लागेल. ओके, ह्या फॉर्मॅटमध्ये सर्व प्रश्न बघायचे आहेत. सो युपीएससीत असाच प्रश्न आलेला की what do you understand by term probity, how to ensure probity in governance. कारभारातील सचोटी म्हणजे काय, प्रशासनात सचोटी कशी वाढवू शकतो. ओके, मग असा जो प्रश्न येईल तो कसा डील करायचा. मग आह, घुमून युपीएससीचे प्रश्न पॅटर्न समजून, अ, आपण आयोग, आयोग कसा प्रश्न विचारणार आहे ते समजून घ्यायचं. मग मग इंटिग्रिटीवर प्रश्न विचारतील की प्रशासनातील विश्वासार्हता म्हणजे काय, ती कशी सुनिश्चित करावी, प्रशासनातील उत्तरदायित्व म्हणजे काय, ते कसे सुनिश्चित करावे, प्रशासनातील विवेकाधिकार म्हणजे काय, ते, ते कसे मॅनेज करावे, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं विवेकाधिकाराचं, प्रशासनातील हितसंबंधाचा संघर्ष काय, त्याचं व्यवस्थापन कसं करावं. सो काहीतरी घुमून फिरून प्रश्न येतील. किंवा प्रशासनातील वस्तुनिष्ठता म्हणजे काय, ओके, वस्तुनिष्ठतेचे प्रशासनातील वस्तुनिष्ठतेचे महत्त्व स्पष्ट करा, फायदे, मग महत्त्व स्पष्ट करताना ते असेल तर फायदे काय, नसेल तर तोटे काय. बेसिक ह्याच फॉर्मॅटमध्ये आपल्याला सर्व पार्ट बघायचा आहे. ओके, सो ओव्हरऑल पुढचे बरेच लेक्चर हा कोर पार्ट मी घेणार आहे सिलेबसचा, आणि त्याच्यामध्ये तुमचा सगळाच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इथिक्सचा पार्ट कव्हर होऊन जातो. ओके, सो आता हे सर्व मूल्य जी मी तुम्हाला आता सांगितली, ओके, ह्यांचा मी आता फक्त बेसिक ओव्हरव्ह्यू देईन की ते मूल्य म्हणतं काय, की त्या मूल्याचा बेसिक डेफिनेशन काय, एक शब्दाचा अर्थ काय आणि प्रशासनात का ते महत्वाचं आहे. खूप बेसिक इंट्रोडक्शन देईन आणि पुढच्या एक एक लेक्चरमध्ये आपण ते डिटेलमध्ये बघत जाऊच.